नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Sagan lande YouTube चॅनलवरती मनापासून सर स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहेत गाव आपलं, म्हणजे अजनावळे गाव आहे. तिथं बघू किती आळ्या नाही का, म्हणजे म्हणजे आळ्या म्हणजे आमच्याकडे ते पाहू आणि मंदिर बिंदिर, दुकानं बिकानं आपण सर्व सर्व पाहणार आहेत. भरपूर असं मोठं गाव आहे, तुम्ही बघू शकतात. हे बघा, इथं भरपूर असं मोठं गाव आहे. आपण आता गावात फिरणार आहे, जरा पाहूया दुकानं किती आहेत गावामध्ये आणि ते सगळे व्हिडिओमध्ये बघणार आहेत आपण. चला मग जाऊया मित्रांनो आपल्या गावामध्ये फेरी मारायला. पूर्ण असं मोठं गाव आहे बघा, पाहू शकतात. ही मागच्या आळी आहे आणि हे बघा, आणि हा पुढच्या आळीकडे रस्ता जातो, म्हणजे तर पाण्याला भरपूर असे गर्दी पाहू शकतात. तर अशा प्रकारे पुढच्या आळीला आलेले आणि भांडी बिंडी भरपूर अशी भरायला गर्दी केली. पण आलेले पुढच्या आळीला आहे बघा, काही पुढच्या आळी. आणि पुढच्या आळी खूप अशी जरा गावामधली मोठी आळी म्हणून ओळखली जाते पुढच्या आळी. आणि हा बघा, आणि इकडे पण रस्ता गेलेले आहे पुढच्या आळीकडे. पण आता मंदिराकडे चाललेली. आपण आता हे बघा, मंदिराकडे रस्ता जातो, म्हणजे शॉर्टकट आहे हा, शॉर्टकट मारलेले. बघू शकतो मित्रांनो, भरपूर असं साहित्य लावलेले बघा. बिस्किट, पार्लेजी, चहा पावडर, परत साखर, अशा प्रकारे भरपूर असे विकण्यासाठी गावामध्ये भरपूर असं किराणा मालाच्या दुकानात भेटते बघा बघा. आणि तराजू पण आहे. बघू शकता मित्रांनो, समोरच आपल्याला शंभूराजे किराणा स्टोअर, जनरल स्टोअर. आमच्याकडे सर्व प्रकारचे किराणा तसेच digital TV recharge, cold drink, दूध, दही, ताक मिळेल. हे आहे दुकानाचे मालक. बघू शकता आपण, समोरच असं मारुतीचं मंदिर आहे, आपण जाऊन बघणार. मित्रांनो, या मंदिरापाशी आलं ना आपण असं, मग इकडं खालच्या आळीकडे रस्ता होता बघा, हा आहे खालच्या आळी, हा रस्ता तिकडे जातोय. आणि आपण आलो या पुढच्या आळीकडून, या पुढच्या रोडने, आणि हा देवळाला जातोय आणि हा तळीची वाडी. आपण आपल्या गावाच्या मंदिरापाशी, आपण आता मंदिरात जाणार आहेत, पाहूया मूर्ती वगैरे किंवा किती मोठी.
मित्रांनो, आपण सुरुवातीला एंट्री केली तर आपल्याला कासू लागतो बघा आणि भरपूर अशी मोठी आणि ही आहे मारुतीची मूर्ती. बघा, तुम्ही पाहू शकता, भरपूर अशी मोठी, कारण इथं जुन्या तालुक्यामध्ये एवढी मोठी मूर्ती नाही, एवढी मोठी मूर्ती आमच्या गावामध्ये तुम्ही बघू शकता. आणि परत साईडला गणपती आहे, छोटा मारुती आहे, अशा प्रकारे भरपूर असे म्हणजे छोटे छोटे देवाच्या मूर्त्या आहेत. ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवतो. या साईडला आहे विठ्ठल रुक्मिणी, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, ही आहे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती, बघा तुम्ही पाहू शकता. आणि इकडे पण आहे राम लक्ष्मण आणि सीते बघा इकडे. आणि इथेच आपले तीन मूर्त्या दिसतात हे आपल्या मंदिरामध्ये. बघा, पाहू शकता, राम लक्ष्मण सीता अशा तीन मूर्त्या. आणि मित्रांनो, या मंदिरामध्ये आपली आपली गावातले असे क्रिकेट खेळणारे मुले तिथे आता ट्रॉफ्या वगैरे आणून ठेवतात मंदिरामध्ये, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, आपण आता दुकान बघितलेलं आहे मागाच्या व्हिडिओमध्ये. आपण आता जाणार आहेत इकडं मागच्या आळीला. मित्रांनो, बघू शकता, अशा प्रकारे आपल्या गावात भरपूर अशी मंदिर आहेत, पण ती अशी गावाच्या बाहेर आहेत. दोन चार मंदिर आहेत. आपल्या गावामध्ये एकच असं मारुतीचं मंदिर आहे. हे बघा, पाहू शकतात इकडं. मित्रांनो, हे बघा, आपली ग्रामपंचायत आहे इथं. आणि हे गोले एकतर आणि हा काय करतो, शाळेतच जात नाही. हे बघा, ग्रामपंचायत असं लिहिलेलं असतं आमच्या आणि गावशी ग्रामपंचायत करायला मीटिंग वगैरे इथंच भरतात. मित्रांनो, हे बघा, असे आपण आलोय मागच्या आळीला.
दुसरं घरी नाही आणला.
हे का पाहू शकतात, अशा प्रकारे भरपूर असं छान वातावरण आहे.
हे गिरणीवाले आमच्या गावचे.
हा. हे बघा, आपण आता फायनली पोचलेलो मागच्या आळीला. आणि हे बघा, इकडे एक मागच्या आळी, म्हणजे ही पूर्ण अशी मागच्या आळी आणि हे इकडे दुकानाकडे रस्ता गेला. आणि हे बघा, आपण इकडे मागं चाललेलो, म्हणजे हे रेळवाडीकडे रस्ता जातो. म्हणजे रेळवाडी म्हणजे गावाच्या पाठीमागं 7-8 घर आहेत, त्यांना रेळवाडी असे म्हणतात. आणि इकडचा परिसर जरा तुम्हाला मित्रांनो मी दाखवणारच आहे, कसं इकडे गावाकडचे जरा पाऊस वगैरे, झुरं बिरं वगैरे. मित्रांनो, बघा, पिकअप आताच कामावरची लोक आणायला निघाले, म्हणजे असं आवणी बिवणीला लोक जातात ना, म्हणजे ते गावातून पिकअप करून जातात म्हणजे असे. आणि पूर्ण असं आपल्या गावाकडचं वराडी डोंगर आहे ना, पूर्ण असं धुक्याने झाकलेले, म्हणजे धुक्यानं झाकलेले. हे बघा ना, अशा प्रकारे इकडं रेळवाडे या साईडला, मग हा रस्त्यानं जातात पाऊल वाटे.
आणि तिकडे जातात आणि हा देवळाकडे जातो आमच्या. आणि तो आहे जिओचा टावर हो मित्रांनो, हा आहे जिओचा टावर. म्हणजे आपले रेंज विंज भरपूर भेटते गावाला. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपण आता रस्त्याने चाललेले, असे झाडं वगैरे आहेत आपल्या गाव का. बघा, हे बघा, अशी झाडं वगैरे आहेत आणि बरेच असे रस्त्याच्याकडे ना झाडे लावलेले, जाळी वगैरे त्यांना अशा प्रकारे लावतात. आणि हे बघा, इथं दोन झाडं दिसतात आपल्याला बघा, म्हणजे शोची झाडं सुद्धा आपल्या गावामध्ये रस्त्याच्याकडे लावली जातात. आणि आता आषाढी एकादश असल्यामुळं, आषाढी एकादश झाल्यामुळं, आज बारशेचा मोड असल्यामुळं पूर्ण असं गावाला म्हणजे मोड्याला वावरात काम करते ना, म्हणजे शेतामध्ये गावाकडे मोड्याला काम करते नाही, म्हणजे देवाचा मोडा धरला जातो. त्यामुळे तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे बघा, इथं समोरच आपले रोप आहे, पण मग कोणीच माणसं नाही देतात. हे बघा, या वावरामध्ये कोणीच माणसं म्हणजे असं रोप बीप खाणार नाही. आणि हे बघा, पाहू शकता अशा प्रकारे आहे मित्रांनो. जर इथं छोटे छोटे गावाच्या शेजारी आपल्याला असे दोन धबधबे दिसतात बघा. हा एक धबधबा आहे आणि ह्या साईडला एक आहे बघा, हा एक धबधबा आहे बघा, पाहू शकता तुम्ही, हा एक धबधबा आहे मित्रांनो. हे धबधबे का ठेवले जातात हे वावराच्या कडेला, हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ते आधी चॅनलला नवीन आला तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. आणि तसंच व्हिडिओ जर आवडला ना गावच्या आमच्या, तर जरूर लाईक आणि शेअर करा. बघा मित्रांनो, ही सांड आहे, म्हणजे जेणेकरून आपल्या वावरात पाणी जास्त साठू नये म्हणून असे सांड ठेवली जाते. आणि त्या सांडीवाटे सगळं पाणी आपण बाहेर काढला जातो, म्हणजे वावरातला, म्हणजे रोप मरू नये म्हणून, भात असं मरू नये म्हणून असे बांधावरती सांड ठेवली जाते. आणि इकडे एक सांड आहे, पण मी ही छोटी सांड आहे आणि मोठी आहे. आणि अशा प्रकारे सांडी ठेवली जाते बघा अशा बांधाला. मित्रांनो, आपण पाहू शकता अशा प्रकारे भरपूर असे दुकट वगैरे गावाकडे आले. त्यांना हा व्हिडिओ जर आवडला असेल चॅनल जरूर आणि सबस्क्राईब लाईक करा. आणि चला मग मित्रांनो, धन्यवाद. आता आपण इथंच थांबू.